बोरगाव दोरीचं पुनर्वसन झालं होतं दोन हजार एकवीस मध्ये, बावीस मध्ये त्याची मोक्का पाहणी झाली असं म्हणतात. पण बोरगाव दोरी हे दोन हजार बावीस नंतरच आतापर्यंत ह्या आठ हे आठ जे विभाग आहे त्या आठ विभागा विभागानं आतापर्यंत यांना सुखसुविधा किती दिल्या? कारण की इथं याचं कारण असं आहे की स्वतः सरपंच, बोरगाव दोरीचे सरपंच विनोद ढाकुलकर यांनी कंप्लेंट दिली, वारंवार कंप्लेंट केल्या की काही सुखसुविधा इथं दिलेल्या नाही आहेत. कारण की पुनर्वसन जेव्हा होते, पुनर्वसन झाल्यानंतर सुखसुविधा ह्या पूर्ण हंड्रेड पर्सेंट मध्ये पूर्ण शंभर टक्के द्या लागते. याच्यातल्या काही सुविधा दिल्या आणि काही दिल्या नाही, कारण की बराचसा भ्रष्टाचार याच्यात होत असते. कारण विभागच तसे आहेत आपल्या याच्यातले. याच्यात जवळपास विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती, उपविभागीय अधिकारी Achalpur हे अध्यक्ष होते, हे अध्यक्ष आहेत याचे. कार्यकारी अभियंता अमरावती, महाराष्ट्र प्राधिकरण विभाग अमरावती, विदर्भ जलविद्युत उपासना सिंचन अमरा अकोला, जिल्हा परिषद बांधकाम विभाग अमरावती, तहसीलदार Achalpur, गट विकास अधिकारी Achalpur, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती. ह्या पूर्ण आठ या पूर्ण आठ विभागाने हे पुनर्वसन मोक्का पाहणी करून इथली सुखसुविधा देण्याचा असं त्यांचा एक ठराव राहते. आपल्यासोबत विनोद ढाकुलकर आहेत, बोरगाव दोरीचे सरपंच आहेत. मला सांगा विनोद भाऊ, या गावामध्ये तुमच्या तर वारंवार कंप्लेंट होत्या, आता तुम्ही थोडा वेळ आधी म्हणा परतोळ्यातून आले तर तिथेही पाहिलं की त्या डेपोमध्ये तुम्ही गेले होते. नेमकं पुनर्वसन झालं इथं कोणत्या सुखसुविधा तुम्हाला असं वाटतंय की कमी आहेत?
इथं जेव्हापासून पुनर्वसन दोन हजार बावीस पासून दिला आहे, हस्तांतर करण्यात आला आहे आठ अधिकाऱ्यांना, त्याच्यानंतर ते ग्रामपंचायतच्या ताब्यात देण्यात आलं. पण ग्रामपंचायतचा सरपंच आणि सचिव यांना हस्तांतर करायच्या बाबतीत मोक्का पाहणी केली तर मला असं वाटत नाही का इथे येऊन कोणी मोक्का पाहणी कोणी अधिकाऱ्यानं केली असेल म्हणून, कारण का कोणची सुख सुविधा इथं उपलब्ध नाही. कारण का ढाचे हे शाळा आहे तर शाळेचा ढाचा दिसते, त्याच्या अंदर संडास नाही, बाथरूम नाही, पाणी नाही, सगळ्या गोष्टी इथं कोणत्याच नाही. संडास बांधले तर पाणी नाही, पाणी द्यायला गेलं होतं पाईपलाईन नाही, मग इथं आहे सुविधा आहे कोणत्या? रोड नाही, रोड आहे तर मुरुम नाही, त्याच्यावर माती टाकून ठेवली. बाकी गावाच्या आजूबाजूचे जे रोड आहे ते पंधरा मीटर नकाशावर दाखवतात, ग्रामपंचायतच्या ताब्यात देतात आणि तिथं पाच फूट चार फूट रोड भरतात ते गावाचे. मग रोड आहे कुठं?
आपल्याही आपल्याही पुनर्वसनमध्ये या गोष्टी आलेल्या आहेत कशा अशा म्हणजे त्रुटीत पडलेल्या आहेत काय?
नाही, तुटीत फक्त एक पाण्याची योजना अशी आहे का ती तुटीत आहे, कारण का अर्धी पाईपलाईन पाण्याची गायब आहे गावाच्या अंदरून. कारण का पहिले गावात पुनर्वसन कसं असते, पहिले नाली लेआउट काही ना काही सुविधा असतात ना, हे ना पुनर्वसनमध्ये पहिले पाईपलाईन टाकली, त्याच्यानंतर त्याच्यावर नाल्या बांधकाम केलं. हे तर नवीनच ऐकून आलो मी का पहिले बांध पाण्याची पाईपलाईन टाकल्या जाते, नंतर नाल्याचं बांधकाम केल्या जाते. हे तर मी आज ऐकून राहिलो का काहून का नालीत बांधकाम करायच्या वक्ती पाईपलाईन तर फुटणारच आहे.
आता ते शासनासोबत चालू आहे, तिचं वाढीव बिल द्या, नंतर आम्ही करून देतो. याचा दोष या गावाला इथं थोडी आहे, ते शासनाला समजायला पाहिजे. जेव्हा आम्ही याला पत्र दिलं आहे का बा आमची कोणची एनओसी घेतल्याशिवाय कोण्या अधिकाऱ्याचं किंवा कोण्या संस्था याचं बिल निघ निघण्यात यावं नाही, पण यानं आमच्या ग्रामपंचायतचं या दहा वर्षात ज्यापासून बांधकाम चालू केलं तेव्हापासून कोणचीच परमिशन न घेता यानं स्वतःचे व्यवहार स्वतः केले. याले स्वतः डिपार्टमेंट आणि ते पैसे पुनर्वसन अधिकारी हे स्वतः जबाबदार आहे. याले ग्रामपंचायतचा याच्यात कोणताच हस्तक नाही, फक्त ग्रामपंचायत एकच झाला आमच्या सरपंचाची गुंतवणुकी का त्यांना हस्तांतर केलं.
तेव्हाचे सरपंच कोण होते?
सदानंद इंगळे.
त्यांच्या कार्यकाळात मग या गोष्टी घडल्या तर त्यांच्या लक्षात नाही आलं का हे सगळं?
नाही, ते त्या त्याचा आहे प्रश्न, तो त्याचा आहे, त्याच्या लक्षात आले नाही आले का. इथं तसा तर काही पुनर्वसन मध्ये कसं आहे, आपण कोणची चीज घ्यायची ते हस्तांतर करायची ती मोक्का पायनी असते. मोक्का पायनी मले तर वाटत नाही इथं नाही झाली असन, मोक्का पायनी अधिक कुठं बसून होऊ शकते.
म्हणजे सरळ शब्दात की भ्रष्टाचार करायचा जर कधी विषय असला तर मोक्का पाणी जाग्यावर नाही, म्हणजे पुनर्वसनच्या ठिकाणी नाही करता बाहेर ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी. आता याच्यातले आपल्याला काही प्रूफ पाहिजे. आता हे तुम्ही आता हा ढाचा पुरा उघडलेला, म्हणजे पुनर्वसन मध्ये आल्यानंतर काय पॉश दिसते बिल्डिंगा, काय द्यायचे म्हणजे सगळे स्लॅबचे घर, तर हे <clears throat> जवळपास स्लॅब टाकलाय पण पाणी जर आलं ना तर ते टपकते म्हणते, म्हणजे कोणत्या लेवलचं इथं मटेरियल वापरलं गेलं हे पण सांगता येत नाही. आपण अंदर जाऊ, मी दाखवतो तुम्हाला अंदरचा पुरा. अगं जसं दादांनी सांगितलं की पाण्याची टाकी आहे, नळही दिसून राहिले, पण इथं पाण्याचा पाईपच नाही आहे, म्हणजे पाईपलाईनच नाही आहे इथं. या इकडे जवळ जवळपास या पुनर्वसनचं काम होऊन तीन ते चार वर्ष होऊन गेले. हे बा सगळं भंगार पडलेलं आहे, म्हणजे इथली पाईपलाईन कुठून कुठपर्यंत आली की आलीच नाही पूर्ण.
इथं पाईपलाईनच नाही आहे.
पुऱ्या पुनर्वसन मध्ये पाईपलाईनच नाही आहे.
नाही, अरे काही ठिकाणी पाईपलाईन आहे आणि काही ठिकाणी शाळा झाली, ग्रामपंचायत झाली, आणि ह्या भाग जो झाला मागचा ग्रामपंचायतचा, इकडे पाईपलाईनच नाही टाकण्यात आली. टाकण्यात आली असेल तर ते नाली खाली दाबल्या गेली तर ते चोकअप झाली आहे.
चोकअप झाली, बरोबर आहे. कारण की आता या साईडला तुम्ही पाहू शकता हे शाळा आहे. शाळा म्हटली तर इथं सुखसुविधा पूर्ण पाहिजे, कारण विद्यार्थी राहतात, आपला संडास, बाथरूम, पाण्याची म्हणजे सगळ्यात महत्वाची पाण्याची व्यवस्था इथं पाहिजे. अशी काही इथं पाण्याची व्यवस्था दिसून नाही राहिली. आता म्हणतात बा असे की शाळा चालू झाल्यावर, कारण की अधिकाऱ्यांपाशी उत्तर राहते या गोष्टीवर. सध्या शाळा चालू नाही झाली, गावातली तुमची अजून पुनर्वसन मधली शाळा चालू आहे, तिथली चालू आहे, मग इथली शाळा जेव्हा चालू करू तेव्हा टाकू. पण पुनर्वसन करताना अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे, पुनर्वसन करताना तुमच्यापाशी सगळं एस्टिमेट राहते, पूर्ण एस्टिमेट राहते पुनर्वसनचं, तर तुम्ही या गोष्टी का बरं तुम्ही अर्धवट सोडून जाता?
अर्धवट सोडून जाले जबाबदार कोण? यांच्या वारंवार तक्रारी केल्यानंतरही तुमचा जबाब त्यांना भेटत काऊन नाही? कारण कागद त्यांच्या हातात राहतात. तुम्ही कुठं कुठं तक्रार केली या गोष्टीची?
मी पहिले आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये केली, एक नाही चार खेप हे केली, मी तक्रार केली की बा पाणी नाही, आमची सोय नाही, गावात रोड नाही. त्यांच्यानंतर बा आम्हाला पाणी पुरवठा कसा, इथं पुनर्वसन हे ईश्वर चिठ्ठीनं झाल्याच्यानं घर घरं बांधकाम जे झाले, कोणी ह्या कोपऱ्यात गेलो, कोणी त्या कोपऱ्यात बांधकाम झालं, त्याच्याच्यानं पुरेसं पाणी नाही आहे. आणि विशेष म्हणजे इकडे चोको बसल्याच्यानं काही लोक राहणारे जे येणारे होते ते पाण्याच्या मुळं इथं येऊ नाही शकले. आणि विशेष त्याला सांगू सांगू बारा त्याला सांगितलं, तिकडे अभियंता कार्यकारी अभियंताच्या तिथं हे केल्या, त्यानंतर आपल्या एस डी साहेबाला दिल्या, तहसीलमध्ये दिल्या, पण त्याच्यावर काही उत्तरच नाही येऊन राहिलं. ते आज तर काल तुम्ही असं ऐकलं, आरोग्य सेवा हे आमचे डॉक्टर साहेब गेले होते इथचे का बा आमच्या इथं सुविधा नाही आरोग्य केंद्रात, पाणी नाही, हे नाही आहे, लेडीज आहे आमच्या इथं, त्याचं करावं काय? तर त्याने एक सांगत आम्ही हस्तांतर केलं म्हणून दोन हजार बावीस मध्ये. मग हस्तांतर केलं तर दाखवा ना काय काय केलं तुम्ही इथं, एका एका वस्तू जशी हे घ्यायला पाहिजे होती ना. किंवा जेव्हा मोक्का पाहणी करतात तेव्हा तिकडून व्हिडिओ शूटिंग दाखवा तुम्ही, कुठं मोक्का पाहणी केली, कोणकोणत्या हस्तांतर केलं तुम्ही. मोक्का पाहणीवर तर ते महत्वाचं राहते ना, अधिकारी आहे ना. सरपंच होऊ शकते, सरपंचची चुकी होऊ शकते, काऊन का सरपंच या गावातून निवडून दिल्या जाते आणि त्याचं शिक्षणाचा याचा त्याचा फरक पडू शकतो, मी ते समजू शकतो. पण अधिकाऱ्याचा कोणता फरक आहे? त्याचे एस डी साहेबासारखे कधी अधिकारी त्याचे अध्यक्ष राहू शकतात, त्याचं तरी तालुक्याचं गाव आहे, त्याचं तरी इथे येऊन पाहणं काम आहे ना. मागच्या याच्यात येऊन गेले ते, ते म्हणत मग मी आठ दिवसात तुमच्या सुविधा चालू करून देतो, आता पंधरा दिवस झाले अजूनही आले नाही.
एस डी ओ म्हणजे आपल्या तेव्हाचे एस डी ओ कोण होते ना आताचे तर आपले साहेब माहितच आहे मला, अरतराव साहेब.
नाही, तेव्हाची एस डी ओचं कसं आहे का तेव्हाचे अपाल होते का राठोड होते हे तर मलाही माहित नाही, पण का त्याची कधी अगदी पुनर्वसनचा वाटोप होता. आणि विशेष म्हणजे कसं झालं का दोन हजार सोळा मध्ये पैसे दिले आणि जागा हे बावीस मध्ये देण्यात आली. या दोन्ही गोष्टीत एवढा तफावत आहे, पैशाचाही तफावत आहे आणि जागेचाही तफावत आहे. त्याच्याच्यानं बांधकामही एकाएकी सहजासहजी लोकही पैसे पैसा नसल्याच्यानं बांधकाम हे शंभर टक्के सरासरी होऊन नाही राहिलं. तपान आम्हाला म्हणते का तुमचं सो पैसे दिले सोळामध्ये हे मला मान्य आहे, बावीस मध्ये जागा दिली हे मान्य आहे, आम्हाला दहा पर्से दहा टक्केही वाढ नाही. आणि ह्या भडव्या ठेकेदाराले का चाळीस टक्के चाळीस लाखाची वाढ पाहिजे बांधकाम हे केल्यावर, पाईपलाईन डबल टाकल्यावर. पहिली पाईपलाईन गेली कुठं मग? हिच्यात भ्रष्टाचार आहे शंभर टक्के. भ्रष्टाचार नसेल तर वाढ कशी? पहिले पैसे कुठं गेले? पहिले पैसे दाखवा, पहिले एस्टिमेट दाखवा, त्यानुसार पाईपलाईन दाखवा. आता वाढीसाठी जे म्हणतो वाढ येत नाही ते म्हणतात, हे म्हणतात का आम्ही काम करत नाही पाईपलाईनचं. मग तेले वाढ देऊ शकते शासन, तर आम्हाला का नाही देऊ शकत?
जसं तुम्ही ठेकेदाराचं सांग म्हटलं तर ठेकेदार म्हणजे पूर्ण पुनर्वसनसाठी ठराविक ठेकेदार होते का?
हा, ठराविक होते. हे स्पेशल म्हणजे कसं आहे, पा- पाण्याचा जो पाईपलाईनचा जो भाग होता एक तो अलग होता आणि हे शाळा झाली इमारतचे ठेकेदार हे अलग होते. पण तुम्ही एक सांगा, त्यानं म्हण त्याचं म्हणणं असं आहे पाणी नाही, त्याचे बारंबार त्याच्यापाशी जाऊन त्याचं सांगणं हे काय का बा सध्या आमच्यापाशी पैसा नाही, आमचा पैसा झाला आता आम्हाला डबल नवीन इस्टिमेट पाहिजे. अरे त्याला नवीन इस्टिमेट पाहिजे तर मग आम्हालाही पाहिजे ना. आमचं गाव किती वर्षापासून धरणात गेला आहे, मग त्याची वाढ कुठे आहे आम्हाला? मग यायला कशी वाढ देऊन राहिले तुम्ही? जे पैसे तुम्ही पहिला ठेका जो दिला तो पहिले पुरा करा. हे अर्ध्या गावात पाईपलाईन आणि अर्ध्या गावात नाही, याच्यावरून कोण सांगा कोण्या ठेकेदारानं पाईपलाईन टाकली का नाही टाकली, का स्वतःच घरीच पैसे खाऊन घेतले?
जवळपास आठ विभाग आहेत. आठ विभागातले तुमच्या मते जवळपास थोडे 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 प्रॉब्लेम सगळेचेच आहे याच्यात.
सर हा सर्व आठही जणांचे आहे. आता विद्युत जी आहे आता हे चोवीस घंटे चालू आहे, हे अजूनही ग्रामपंचायतच्या ताब्यात दिली नाही.
अच्छा अच्छा.
आणि त्याचं म्हणणं आहे का आम्ही बाबा याला हँडल केली आहे वितरणमध्ये महामंडळ आले, मग त्याले केली तर मग आम्हाला कोण नाही आली. लाईट चालू आहे, पाण्याचं बरोबर सोय नाही, टाकीले झाकण नाही, टाकीचं तिथं चलून पाहिजे टाकीचं काय हाल आहे. मग तुम्ही सांगा तर मग पहिली नोटीस का गाव उठवायची हे काय दिली नोटीस का बा गाव खाली करा तुम्हाला जा लागत, कायले लोकांना घरं बांधले असते, गावात राहिले असते. मग काय त्याही गावाची बेकारी झाली, इथं या लागते म्हणून तिथे बांधकाम कोणी करून नाही राहिलं, इथं आलं तर इथं काहीच सोय नाही आहे.
जवळपास आता मी फिरलो जवळपास पुनर्वसन मध्ये, मला बऱ्याच ठिकाणी दिसले लोक, म्हणजे जवळ किती घरं आली इथं गावात?
इथं चाळीस ते पन्नास घरं आले असते.
चाळीस ते पन्नास घर आहे.
हो.
म्हणजे तिकडलं पूर्ण घर पूर्ण पाडलेलं किंवा सोडलेलं आणि
नाही नाही ते सोडून का आले का तिथं कसं आहे का हे जे पुनर्वसन दोन हजार सात मध्ये चालू झालं तेव्हापासून कोणी रिपेरिंगच केली नाही घराची. जसं आलं तसं पडून राहिलं, कोणी त्याला हात लावून नाही राहिलं. त्याला हे माहित होतं का आपल्याला एक दिवस इथून जाणे आहे, मग त्यासाठी त्याने एकच केलं का जे जस जसे पैसे सापडतील तस तसे आपापले बांधकामं चालू केले. आणि विशेष म्हणजे घरकुल जो रमईला जो कोठा आला तो भरमसाठ बोरगाव आल्या त्यानं ते घर बनले.
काहीतरी बनलेलं. आता बाकी बाकी कुठं कुठं भ्रष्टाचार झाला, कुठं कुठं या विभागानं, या आठ विभागानं काम केले नाही तेही दाखवतो मी. चला तुम्ही पुनर्वसन मधलंच आयुष्यमान आरोग्य मंदिर. आता आरोग्य मंदिर म्हटलं तर पाय आता भ्रष्टाचार कसा मटेरियल मध्ये पण कसा होता, एकदम नवीन बांधकाम आणि हे पहा सगळ्या पूर्ण क्रॅक, पूर्ण क्रॅक झाली. त्यानंतर हे तुम्ही पाणी साचलेलं पहा हे स्लॅबवर. त्यानंतर हे हे झडपी आहे की क्रॅक पडून राहिली. म्हणजे कोणत्या हिशोबाचं मटेरियल यांनी वापरलं हे पहा. नवीन नवीन बांधकाम याला म्हणतात, नवीन बांधकाम. अजूनपर्यंत अजूनपर्यंत चालू पण झालं नाही, हे उघडून पण पाहिलं नाही. पहा तुम्ही, अजूनपर्यंत उघडून पण पाहिलं नाही.
माहिती नाही कोणाला.
पहा
जपलं नाही, गोळ्यात गेला नाही.
धुळ्यात गेलं ना.
हे पाहू शकता गावातल्या पाण्याचे कॉक, म्हणजे हा रस्ता आहे, या रस्त्याच्या एकदम अधोमध हे पाण्याचे कॉक, हे पाण्याचे कॉक म्हणजे नाली त्या साईडले, नाली गेल्यानंतर हा पूर्ण रोड मध्ये कॉक.
हे पहा, हे
हे आहे पुनर्वसनचं काम.
हे पहा, हे पहा नाल्या, हे नाल्या होय.
एक हा सहा मीटरचा रोड सांगून राहिला, इकडून मेन रोड आहे, आपला डांबर रोड दिसून राहिला. त्याच्यानंतर इथं बाजूले नाली आहे, हे रेपटा आहे, नाली आहे. आणि या साईडला एकदम म्हणजे बा असं दाखवत होतं नाली आहे, इथंही नाली आहे. सांगा हा सहा मीटरचा रोड मला तर कुठं तरी कुठं दिसून राहिला आणि कुठं दिसून नाही राहिला, नेमकं काय आहे या काय सर, कुठं कुठं कमी आहे कुठं जास्त आहे?
ह्या रोडचं एकच आहे का हिच्यात जी मेन लाईन आहे चाळीस प्लाट आहे ते या एका लाईन मध्ये चाळीसची पाईपलाईन हे डांबरीकरणच्या एकूण आहे, म्हणजे ब्याऐंशीच्या एकूण. आणि ते ब्याऐंशीच्या ज्या वक्ती तिने ह्या रोड तयार केला त्या रोडमध्ये ते पाईपलाईन खोलल्या गेली, काऊन का ते त्याच्या हद्दीत आहे. आणि इथं जो सहा मीटरचा रोड जो दाखवला या कुठं चार मीटर कुठं तीन मीटर, या पुरा सहा मीटर रोडच नाही आहे. इथे कुठंतरी तफावत आहेच. इंजिन जे काही टाकण्यात आलं लेआउट ते कुठंतरी तफावतमध्येच करण्यात आलं किंवा कुठंतरी कमी जास्त करून हे केलं जातं.
पुनर्वसन मध्ये दाखवलेला पंधरा मीटरचा रोड, पंधरा मीटरचा हा मी उभा हो, हा पंधरा मीटरचा रोड म्हणजे हे नाली, हा रोड आणि हे शेत हे पंधरा मीटरचं दाखवून राहिले. दादा तुमच्या प्लॅन मध्ये किती आहे हा रोड?
माझी याच्यातल्या पंधरा मीटर आहे. पंधरा पंधरा मीटर
पंधरा मीटर. आता तुम्ही या गावचे सरपंच आणि तुम्ही या गावात राहून राहिले, किती वाटते तुम्हाला रोड, किती वाटते?
जास्तीत जास्त चार ना पाच मीटर,
पाच मीटरच्या वरती नाही आहे.
पाच मीटर.
पाच मीटर
हम्म.
पुनर्वसनचं हे काम, पुनर्वसनचं हे काम पंधरा मीटरचा रोड आणि चार ते पाच मीटरचा दिसून राहिला आणि त्याच्यावरही मुरुम नाही आहे, मातीच सोडलेली आहे, कारण शेवटचा रोड आहे ना, शेवटचा जवळपास हे
हा
मेन रोड आहे.
मेन रोड, मेन रोड गावातला हा पहिला शेवटचा.
हा मेन रोड आहे हा. सुरुवातचा हा रोड मेन.
म्हणजे ह्या रोड एवढा मेन आहे, इथून हे सर्व लोक कास्तकार जाणं येणं करतील, कारण का सर्वांच्या शेतीत त्या त्या साईडनं आणि ह्या साईडनं या मेन रोड पंधरा मीटरचा आम्हाला देतं शासन, आणि इकडे या पाचच मीटर भरून राहिला. म्हणजे अतिक्रम वावरवाल्यानं केलं का अधिकाऱ्यानं केलं का सेटलमेंट केलं.
बरोबर.
जे पर्यंत सेटलमेंट केलं असन तो वा- अर्धा करून ठेवला. अधिक त्यानं कधी समजा अतिक्रम केलं तर ते काढून द्या. त्याचं कधी काढलं नसन, तुम्ही घेतला असन तर ते आमच्या ताब्यात द्या. मग उद्या चालून आम्ही भांडणं करावं काय कास्तकारासोबत? कास्तकार शेवटी आमच्याच गावचा आहे ना. मग जो येईन ते काय तेच काम करून काय? कोणी सरपंच आला तर भांडाचंच काम करून काय? त्याच्यापेक्षा जेवढा पंधरा मीटर दिला आहे तुम्ही, तो पंधरा आम्हाला मोजून द्या. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे का जेवढा दिला तेवढा मोजून द्या.
बोरगाव दुरीचे पुनर्वसन दोन हजार एकवीस बावीस मध्ये हे पुनर्वसन झालं. त्याच्या आधी ते दोन हजार सोळा मध्ये पैसे दिले शासनानं. दोन हजार मध्ये दोन हजार सोळा मध्ये पैसे दिल्यानंतर एकवीस बावीस मध्ये या इथलं काम चालू होते. मधातला जो कालावधी राहते, मला सांगा, गावाखेड्यातलं एक कुटुंब राहते, खाण्यापिण्याचं, मजुरीचं, सगळ्या गोष्टीचं त्याला पाहा लागते. तर काही क- हे चर्चा करताना लक्षात आलं की त्या गावातले दोन हजार सोळा पासून भेटलेले पैसे बरेच जणांचे संपले, खतम. त्याच्यानं काय होऊन राहिलं की बरं झालं ते घरकुल योजना वगैरे आली, तर त्याच्यात काही ना काहीतरी कोणाचं झोपडं काही ना काही दिसून राहिलं. नाही तर इथं काय होते, तुम्ही द्या हो, तुम्ही द्या, पुनर्वसन करा, सगळ्या गोष्टी करा, पण असं नका करू की पुऱ्या गावाचा सत्यानाश होऊन जाईन याच्यात. कारण की रोड पाच सहा मीटरचा, तिकडे अं, आरोग्य विभागाचं पाहिलं तुम्ही, पुरं भ्रष्ट काम झालं आहे पूर्ण. त्याच्या किलच्या पडल्या, क्रॅका झाल्या, क्रॅक पडल्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवढेही आता इथं सुखसुविधा दिलेल्या आहे शासनानं, त्याले जे दरवाजे लावलेले आहेत ते दरवाज्यात पाचशे रुपयेवाले, म्हणजे प्लायवूडचे. पाहिले तर लात मारली, हात मारला तरी पळकन असं खळकन ते अंदर चाललं जाते. अशी या गावाची परिस्थिती झाली आहे. आता अं, सरपंच साहेब बोलले आपल्यासोबत, त्यांच्या माध्यमातून आता प्रशासनानं इथं काय काय सुविधा देतील किंवा ते करतील, त्यांनी त्यांच्या माध्यमातून करायला पाहिजे. आणि marathi चोवीस तास याच्यानंतरही अशा समस्या कुठल्याही गावातल्या असल्या तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता, बोलवू शकता.